तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिपची जी आज परीक्षा झाली, म्हणजेच 9 फेब्रुवारी 2025 रोजी जी स्कॉलरशिपची इयत्ता पाचवीची परीक्षा झालेली आहे, तर त्या परीक्षेमधील जे काही संच होते A, B, C आणि D, तर त्या चारही संचची जी काही उत्तरसूची आहे ती तुम्हाला आज कशी बघायची याबद्दलची माहिती देणार आहे. तर एक मी लिंक प्रोव्हाइड करतोय, तर त्या लिंकवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला चारही संच आणि त्यांचे ॲन्सर्स उत्तरसूची बघायला मिळते. तर ही संभाव्य उत्तरसूची आहे. तुम्हाला जो संच आलेला होता परीक्षेमध्ये त्या संचवरती क्लिक करा, म्हणजेच A, B, C, D जो तुमचा संच होता त्या संचवरती क्लिक करा. त्या संचवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मराठी, गणित, इंग्लिश आणि बुद्धिमत्ता असे चारही सब्जेक्ट्स बघायला मिळतील आणि त्या चारही सब्जेक्ट्सची उत्तरसूची तुम्हाला त्या वेबसाईटवरती बघायला मिळेल. तर ह्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपली उत्तरसूची चेक.